खुप -खुप हो। स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे या दिवशी जर आपण काही सेवा केल्या काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजारपटीने कार्यरत असतं त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं तर कोणी श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी आजार नष्ट होतात घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक ना वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकाना सकारात्मक अनुभव येतो आप कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतर काही कामासाठी बाहेर जावं लागतं ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल तसेच आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात सर्व नियम पाळणे गरजेचेच आहे का याबद्दलची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे आता आपण या ग्रंथाचे वाटप देखील करू शकता मग स्वामीचरित्र सारामृताचा सा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहे अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीनं तर जर तो पूर्ण वाचला तरी आपण आपल्याला त्याचे फळ हे मिळतच असते तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल अगदी अकरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा मेर, वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरी चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबाराची वेळ आहे या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता फक्त सुतक असेल किंवा मासिक मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत करत असतात ते आपलं काहीच ऐकत नाहीत तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची कारण की आपण आपल्या आपल्या पद्धतीनं ही करत राहायची आहे आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर त्या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही स्वामी त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुद्धा सुखशांती समृद्धी आणतील आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडीसाकर घ्यायची आहे जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे आपण ती बोलायची आहे तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाकर हातामध्ये घ्यायचं आहे तुमचं नाव तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे म्हणजे मी ही सेवा करणार आहे मी स्वामीचरित्र सारामृत पठन करणार आहे किंवा मी गुरुचरित्रामधील हा अध्याय पठन करणार आहे तसेच मी या एकवीस दिवसाची सेवा करणार आहे किंवा अकरा दिवसाची सेवा करणार आहे ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असे म्हणत स्वामी महाराजांना साकडं घालावं विनवणी करावी आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्याहीपेक्षा काही जास्त द्यायचं असेल त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका आता आपण या काळामध्ये एक श्लोकी श्री गुरुचरित्र देखील पठण करू शकता यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतं तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्राम अंथरी हिंडत पातला विल्लुवाडीची संगमा तेथून मट गानगापुरी वसेवारी दिनांची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचं आहे आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं किंवा श्रवण केलं तरी पण चालेल आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एक एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण पठन करावा अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असतील तर प्रत्येकजण ही सेवा करू शकता त्यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळतं ते फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही आता यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करू शकता नववा अध्याय पठन केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा यामुळे आपल्याला कित्येक पटीनं पुण्यफळ हे मिळेल तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा एक तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे त्यानंतर गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करायचं आहे पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना प्रसाद अर्पण करायचा आहे मग घरामध्ये जे काही बनवलेली भाजी भाकरी असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल तसेच जे काही भरून पाणी आपण जवळ घेतलं होतं तर ते आपल्याला अध्याय पटून पठन करून झाल्यानंतर घरातील सर्व व्यक्तीने तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे ग्रहण करायचं आहे तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये दे देखील शिंपडायचं आहे त्यामुळे घरामधील नकारात्मकता दूर होण्यात मदत होते हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठन करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या श्रवण केला तरी पण चालेल फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करा बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींपासून ठेवा इतर लोकांपासून नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकट्या असाल स्वामी सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील आश्रू थांबत नसतील तर स्वामी पुसतील फक्त स्वामींना आतर्तेने साथ घाला ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो श्री स्वामी समर्थ झालेली सर्व सेवा स्वामीचरणी रुजू करते श्री स्वामी चरणार्पण मस्तू श्री स्वामी समर्थ